नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरात गुटखा कारखान्यावर पोलिसांची धाड, तब्बल तीन कोटी पाच लाख त्र्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. लातूर शहरातील बार्शी रोडवरील अतिरिक्त एम I D C येथील धनंजय कोंबडे यांच्या कोंबडे अग्रोवेअर हाऊस येथे अवैधरित्या सुरू असलेल्या गुटख्याच्या कारखान्यावर आज एकोणतीस मे रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास चाकूर व एम I D C पोलिसाच्या पथकाने धाड टाकली. या धाडीमध्ये तब्बल तीन कोटी पाच लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच सात आरोपीविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज एकोणतीस मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान लातूरच्या M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. पोलीस पोलिसांनी टाकलेल्या या धाडीमध्ये गुटख्याचे पोते भरलेला एम एच तेवीस डब्ल्यू झिरो नऊ एक्क्याऐंशी हा ट्रक व एम एच चौदा ई एम सतरा शहात्तर या क्रमांकाचा पिकअप टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या धाडीत गोवा गुटख्याचे अठ्ठेचाळीस लाख अडतीस हजार रुपये किमतीचे अठ्ठेचाळीस पोते, खुल्या स्वरूपातील गोवा गुटख्याची सत्तर लाख ऐंशी हजार रुपये किमतीची एकोणसाठ पोते, एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची अठरा सुगंधित तंबाखूची पोती, तसेच पंचावन्न लाख रुपये किमतीचे सुगंधि सुगंधित सुपारीची एकशे दहा पोती, एकोणपन्नास लाख रुपये किमतीची सुगंधित गुटखा पावडर पावडर एकोणपन्नास पोती, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे पंच्याहत्तर गोवा गुटखा रॅपर रोल बंडल, एक लाख पंचेचाळीस हजारांची पाकिटे कव्हर रोल बंडल्स, बत्तीस लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या तेरा गुटखा मशीन, साठ हजार रुपयांची पुडी पॅकिंग मशीन, दोन लाख सोळाशे रुपये किमतीचे गोवा गुटख्याचे पुड्यांचे दोन पोते, तीन लाख रुपये किमतीची काळ्या रंगाची सुगंधित सुपारीची सहा पोती, सुगंधित तंबाखूचे चाळीस हजार रुपये किमतीचे चार पोती व इतर साहित्य असा एकूण तीन कोटी पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अधिक तपास M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे हे करत आहेत. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस उपनिरीक्षक Honaji Chirmade, Rajesh Ghadge, police head constable Vishnu Gundre, police Naik Anantwad, police constable Kamble, Ghade, Gadekar, Shinde, Pedewad व रायबोळे आदींचा समावेश असलेल्या पोलीस पथकाने केली आहे.